ठरलं तर मग या मालिकेच्या 11 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुभेदारांच्या घरी साक्षी आणि महिपत आलेले असतात आणि साक्षीला त्या ठिकाणी पाहिल्यानंतर सायलीला राग येतो आणि सायली विचारते, साक्षी तू आणि इथे? तेव्हा कल्पनाही आश्चर्यचकित होऊन विचारते, म्हणजे सायली तू तिला ओळखतेस का? आणि सायली सांगते, हो चांगलीच ओळखते, लबाड, गुंड, खुनी अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. तुझी या घरामध्ये यायची हिंमत कशी झाली, तू इथून चालती हो, अशी सायली साक्षीला बोलते. आणि तेव्हा पूर्णाजीला देखील राग येतो आणि पूर्णाजी ही सायलीवर भडकते आणि बोलते, सायली ते आपले पाहुणे आहेत, तू आपल्या पाहुण्याला असे बोलू शकत नाहीस. तेव्हा सायली पूर्णाजीला बोलते, मी तुम्हाला तुमच्या पाहुण्याची चांगली ओळख करून देते, हे किती खालच्या पातळीचे आहेत हे तुम्हाला मी सांगेल. आणि तेव्हा घरातील सर्वजण हे आश्चर्यचकित होऊन सायलीकडे पाहू लागतात. तर आपण पाहतो साक्षी आणि महिपतला मात्र सायलीचा अतिशय राग येतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली ही कशाप्रकारे साक्षीचा खरा चेहरा पूर्णाजी आणि घरातील सर्वांच्या समोर आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.